नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांची असल्याचं निवडणूक आयोगाने म्हटलं, निर्णय दिला आणि त्यानंतर शरद पवार हे पुरंदर असेल किंवा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येणार असं समजतंय. शरद पवार यांच्याकडून पक्ष गेल्यानंतर शरद पवार यांच्याबरोबर असणारे जे काही लोक आहेत किंवा त्यांच्या पक्षात असलेले लोक आहेत त्यांचं याबाबतचं काय मत आहे किंवा शरद पवारांच्या दौऱ्याबद्दल त्यांच्याकडून काय माहिती मिळते ते आत्ता आपण जाणून घेणार आहोत. आत्ता आपण आहोत पुरंदर तालुक्यामध्ये. पुरंदर राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे जे अध्यक्ष आहेत ते माणिकराव झेंडे हे आपल्याबरोबर आहेत.
पहिली गोष्ट म्हणजे पवारसाहेब हे बारामती मतदारसंघाला असेल, शिरूर मतदारसंघाला असेल, प्रत्येक मतदारसंघामध्ये एक एक मेळावा घेणार आहेत आणि मेळावा घेऊन त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार युवकांना, महिला, युवती असे सर्वांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलं पक्ष गेलं, चिन्ह गेलं, याची पहिल्यांदाच साहेबांनी सांगितलं होतं की शरद पवार नंतर चेहरा कोण, शरद पवार पक्षाचा तुमचा चेहरा कोण, शरद पवार, चिन्ह बी शरद पवारच. आम्हाला काय साहेब, साहेब हेच नेते, साहेबच आमचा नेता, साहेबच आमचे पाप वडील, हेच आम्ही त्यांना मानतो. ज्येष्ठ आहेत, त्यांचं देशामध्ये काम आहे. बारामती हे त्यांनी जगामध्ये पोचवायचं काम केलं आहे आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही उभे आहोत. चिन्ह काय कुणीही सांगेल, आज ग्रामपंचायतीला प प्रत्येक उम चाळीस चाळीस उमेदवार असतात, चाळीस चिन्ह देतात, म्हणजे लोक बरोबर, लोक हुशार झाले आहेत, लोकांना कळतं आहे की कुठं मारा कुठलं चिन्ह. चिन्ह म्हणजे लोकांची कामं नाही, चिन्ह आणि पक्ष म्हणजे सगळं नाही. साहेब हे चिन्ह, साहेब हाच पक्ष आहे. पुरंदर तालुक्यामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून म्हणजे इंडियाच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव साहेबांची शिवसेना, आप आम आदमी पार्टी किंवा आर पी आय हे सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही एकत्र त्या ठिकाणी मिटिंगा घेतो आहे, बैठका घेतो आहे, लोकांच्या पर्यंत पोचतो आहे. आमच्या बूथ कमिटीच्या मिटिंगा झाल्यात, बूथ कमिटी आमच्या शंभर टक्के पूर्ण झाल्यात. आणि कालच आम्ही त्या ठिकाणी सासवडला एक मेळावा घेतला. आमच्या ऑफिसमध्ये बसायला जागा आम्हाला पुरली नाही, आम्ही फक्त मॅसेज टाकला किंवा साहेबांची अठरा तारखेला मेळावा आहे, याच्या तयारीसाठी यावं. काही फोन न करता एवढे युवक आले, दोन्हीशे युवक त्या ठिकाणी आले, जागा पुरली नाही. प्रतिसाद आम्हाला चांगला आहे, असं काय नाही किंवा ठीक आहे दादा गेले, दादांच्या बरोबर काही गेले कार्यकर्ते, नाकारता येत नाही, पण आम्ही सगळे तेवढेच जिद्दीने काम करणार आहोत. सुदामा पै, विजय कोलते, माहूरकर आहे, पुष्कराज जाधव आहे, दत्ताबा चव्हाण आहेत, दिलीप बारबाई आहेत आणि सगळी युवक फळी.
युवक, विद्यार्थी, महिला आघाडी हे सगळेच आम्ही त्यांचं चांगल्या पद्धतीने काम करू आणि ताईंना मागच्यापेक्षाही जास्त लीड मिळवून देऊ.
अजित पवार गट जो आहे त्या गटातून अजित पवारांच्याच पत्नीला उभं करावं खासदारकीला असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होतोय आणि त्यांना शह देण्यासाठी शरद पवारांनी स्वतः रिंगणात उभं राहावं, स्वतः खासदारकीला उभं राहावं अशी देखील मागणी होते. तुमच्या पक्षातून अशी काय मागणी होते का पुरंदर तालुक्यातून?
नाही नाही, तशी पुरंदर तालुक्यात मागणी होत नाही. आम्ही साहेब सांगत तो निर्णय आमचा. अशी मागणी बिगणी आम्ही कोणी करणार नाही. आम्ही शिस्त पाळणारी माणसं आहोत. आम्ही पक्षात मी स्वतः चाळीस बेचाळीस वर्ष काम करतो आहे. दादा दादारावांच्या बरोबर काम केलं आहे, साहेबांच्या बरोबर काम करतो आहे. आणि आम्ही असं नेत्यांना असं म्हणू शकत नाही तुम्ही उभं राहा किंवा कुणाला उभं करा, असं म्हणताच येणार नाही. शेवटी देईल त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे जेवढं जे पक्षाला कुणी देईल त्याचं काम जिद्दीने चिकाटीने आम्ही करू. कमी
पुरंदर तालुक्यानं गेल्या वेळेस ताईंना जे लीड दिलं होतं त्या लीडमध्ये यावेळेस काय वाढ होईल का किंवा तेवढंच लीड राहील, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, आता आमच्यामध्ये फूट पडली, काही लोक गेली, जे पदावर आहेत ती गेली सगळी, पदावर नाहीत ती बरोबर आहेत. पण या उलट मला असं जाणवतं आहे की जी खालची फळी आहे ती सक्रिय झाली आहे, फार सक्रिय झाली. त्याला पद मिळालं आहे ना तो गेला, मला नाही काय मिळालं, पण मी तत्वानी साहेबांच्या बरोबर आहे. हा खालचा माणूस म्हणतो, वयोवृद्ध पन्नासच्या पुढचा, असं नाही व्हायला पाहिजे. साहेबांना या वयात सोडून चालणार नाही. महिला ते बी म्हणतात साहेब उलट पक्ष चिन्ह गेलं ना अजून सा सहानुभूती वाढली, हे मला माझ्या निदर्शनास येत आहे.
नाही, तुमच्या पक्षामध्ये पन्नासच्या पुढचीच लोकं आहेत असं म्हटलं जातं. तरुण जो आहे तो तरुण अजितदादांच्या बरोबर आहे किंवा अजितदादांच्या बरोबर तरुणांची संख्या जास्त आहे असंही म्हटलं जातं. विद्यार्थी संघटना तिकडे गेली, महिला संघटना तुमच्याकडेच राहिली, पण विद्यार्थी संघटना तिकडे गेलेली आहे. मग याचा काय परिणाम होईल का?
हे बघा, मी राष्ट्रवादीचा अध्यक्ष होतो, मी जागेवर राहिलो. महिला अध्यक्ष गौरीताई होत्या, त्या जाग्यावर आहेत. युवक अध्यक्ष पुष्कराज जाधव होता, तो जाग्यावर आहे. मोनाली खेडेकर युवती अध्यक्ष होते, ते जाग्यावर आहे. आणि शेल सगळे जाग्यावर आहेत. म्हणजे एकमेव फक्त विद्यार्थी अध्यक्ष आमच्या संघटनेत गेला, म्हणजे सगळे गेले नाही ना,
म्हणजे पुरंदर राष्ट्रवादी साहेबांबरोबर आहे, गेलेले आहेत ते फक्त ज्यांना पदं मिळाले ते गेले असं म्हणायचं.
बरोबर आहे ना. बघा ना, तुम्ही सर्वे करा आणि मला माहिती घेऊन सांगा की ज्याला मिळाले कॉन्ट्रॅक्टर किंवा ज्याला पद आहेत तीच माणसं गेले.
पुरंदर तालुक्यातील राष्ट्रवादीचं चित्र जर पाहिलं तर पुरंदर तालुक्यातील राष्ट्रवादीबरोबर ज्येष्ठ लोक किंवा महिला या शरद पवार यांच्या बाजूला असल्याचं दिसतं. तर मात्र जे काही तरुण मंडळी आहेत त्यातील काही मंडळी ही अजितदादांच्या गटाबरोबर गेल्याचं दिसतंय. मात्र इथं झेंडेंनी असं सांगितले की शरद पवारांच्या बरोबर सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, ज्यांना काही पदं नाहीत ती पवारांच्या बरोबर आहेत. मात्र ज्यांना अजितदादा गटाकडून काही पदं वाटली गेली तेवढीच लोकं ही अजितदादा गटाबरोबर किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे गेलेली दिसतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार जे असतील किंवा पवार गटाच्या ज्या उमेदवार असतील त्यांना पुरंदर तालुक्यातून जास्तीत जास्त मतं मिळतील असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.